अ, माझं नाव स्वप्नील हरिश्चंद्र बोबसकर. ही माझी मिसेस श्वेता स्वप्नील बोबसकर. हा माझा मुलगा अद्वैत स्वप्नील बोबसकर. आज पॅशन कंपनीद्वारे अ, सिद्धेश परब यांच्यामार्फत त्यांनी जी D M I T counselling केलं, त्याचा आम्हाला भविष्यात भरपूर उपयोग पडेल, कारण का सिद्धेशने भरपूर असे आमच्या मुलाचे पैलू त्या डी एम आय टी काउन्सिलिंगद्वारे आम्हाला उलगडून दाखवले. तर त्याच्या ह्या काउन्सिलिंगचा आमच्या मुलासाठी आम्हाला भविष्यात नक्कीच फायदा होईल आणि सिद्धेशने जे जे आम्हाला सांगितलं आहे त्याच्यावर आम्ही नक्कीच काम करू. धन्यवाद सिद्धेश आणि धन्यवाद passion company.
Thank you बोल.
Thank you.
So आता सर, याची अद्वैतची आपण काउन्सिलिंग केली, ओके मॅडम, तर तुम्हाला बऱ्यापैकी गोष्टींची क्लॅरिटी आली. तर याच माध्यमातून तुम्ही इतर पालकांना ह्या टेस्टबद्दल काय सांगाल, काय रेकमेंड कराल?
आम्ही जे अद्वैतसारखी जी मुलं आहेत थोडी, म्हणजे त्यांचा I Q level थोडा कमी असेल, तर त्या पालकांना मी असं रिकमेंड करू शकतो की या पॅशन कंपनीचा तुम्ही फायदा घ्या. सिद्धेश तर सगळ्यांबरोबर मित्रासारखाच वागतो, आपल्या घरातल्यांसारखा. तर सिद्धेश तुम सिद्धेशमुळे तुमचा फायदा करून घ्या, एवढीच मी सगळ्या पालकांना विनंती करतो.
Okay, yes, thank you. आता भविष्यात कुठलाही काही तुम्हाला अ, प्रश्न आला, याबद्दल काही विचारायचं असेल तर तुम्ही आम्हाला कधीही कॉन्टॅक्ट करू शकता.
Okay, thank you.
Okay.
Okay.
Thank you.
धन्यवाद.